माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. इथे बघा, काही वॅकन्सी आहेत निघालेली, जिल्हा परिषदद्वारे आहे. पहा, कुठल्या कुठल्या पोस्टसाठी शैक्षणिक त्यांची अर्हता काय आहे, प्रवर्ग आणि मानधन वगैरे काय आहे, हे आपण जाणून घेऊया. तर पहा, चला सुरुवात करूया. पहा, अँटमॉलॉजिस्ट हे जे पद आहे, याचे एकूण पदे हे सहा आहे. तर एकूण पदे हे अँटमॉलॉजिस्टचे सहा पद आहे. यांची शैक्षणिक अर्हता जे आहे ते MSc Zoology with 5 year experience. तर इथे तुम्हाला शैक्षणिक अर्हता काय दिलेली आहे? MSc Zoology with 5 year experience. तुम्हाला 5 वर्षाचं इथं तुम्हाला एक्सपिरियन्स मागितलेलं आहे. तर यासाठी पहा, प्रवर्ग कुठल्या कुठल्या प्रवर्गासाठी इथं तुमचे वॅकन्सी आहे. तर एससीसाठी इथं एक जागा दिलेली आहे, एसटीची एक जागा दिलेली आहे, व्हीजेएची एक जागा दिलेली आहे आणि ओबीसी एक, एसईबीसी एक, ईडब्ल्यूएस एक, असे इथं एकूण सहा पोस्ट आहे. तर याला तुम्हाला मानधन, म्हणजे इथं मानधन तुम्हाला किती भेटणार आहे? 40,000 इतकं तुम्हाला अँटमॉलॉजिस्ट या पोस्टसाठी तुम्हाला मानधन इथं भेटणार आहे. त्यानंतरची जे पोस्ट आहे ते पहा, पब्लिक हेल्थ स्पेशालिस्ट आहे. तर ह्याचेसुद्धा तुम्हाला या पब्लिक हेल्थ स्पेशालिस्टचे एकूण पदे जे आहे, ते एकूण पदे ही तुमचे सहा इतकी आहे. म्हणजे इथं पण तुम्हाला सहा आहे आणि अँटमॉलॉजिस्ट या पोस्टसाठी सुद्धा तुम्हाला सहा इथं वॅकन्सी आहे. आपल्या आपल्या कास्टनुसार इथं वॅकन्सी आहे. तर याला तुम्हाला शैक्षणिक अर्हता जे आहे ते any medical with MPH, MHA, MBA in health. तर तुमचं हेल्थमध्ये झालेलं पाहिजे. आणि जे सहा पोस्ट इथं दिलेली आहे, ते सहा पोस्ट पहा कुठल्या तुमच्या कॅटेगरीमध्ये आहे. तर एससीची एक, एसटीची एक, व्हीजेएची एक, ओबीसीची एक, एसईबीसीची एक आणि ईडब्ल्यूएसची एक. तर असे एकूण तुम्हाला इथं पब्लिक हेल्थ स्पेशालिस्टचे सहा वेकन्सी आहे. तर इथं तुम्हाला यालासुद्धा तुम्हाला मानधन जे आहे, हे तुम्हाला इथं मानधन 35,000 इतकं तुम्हाला इथं मानधन भेटणार आहे. खूप चांगली संधी आहे, वाया जाऊ देऊ नका. जर तुम्ही तुमची इच्छा असेल तर तुम्ही इथं नक्की अप्लाय करा. यानंतरचं जे तिसरं पोस्ट आहे, तर त्या तिसरं पोस्ट जे आहे ते लॅब टेक्निशियन आहे. तर लॅब टेक्निशियन याच्यासाठी तुम्हाला एकूण पदे जे आहे हे 12 आहे. तर इथं 12 वॅकेन्सी लॅब टेक्निशियनचे आहे. तर याला तुम्हाला शैक्षणिक अर्हता जे दिलेलं आहे, 12th plus diploma असं तुम्हाला इथं शैक्षणिक अर्हता दिलेली आहे. तर पहा, कुठल्या कॅटेगरीमध्ये तुमचे इथं जे 12 पोस्ट दिलेली आहे लॅब टेक्निशियनची ते आपण पाहूया. तर पहा, SCची एक आहे, STची दोन आहे, VJAची एक आहे, त्यानंतर NTBची एक आहे, OBCचे दोन आहेत, SEBCचे एक आहे, EWSचे एक आहे आणि ओपनचे तीन आहे. तर असे एकूण जे आहे entomologist, public health specialist, lab technician या तिन्ही मिळून एकूण तुमचे जे पोस्ट आहे हे 24 पदासाठी इथं भरती निघालेली आहे, जिल्हा परिषदनुसार आहे. तर याला जे लॅब टेक्निशियन जे आहे, तर लॅब टेक्निशियनला तुम्हाला इथं मानधन जे दिलेले आहे ते 17,000 इतकी मानधन इथं तुम्हाला भेटणार आहे. पहा, त्यासमोर जे आहे अटी व शर्ती पाहून घेऊया. इच्छुक उमेदवारांनी विहित नमुन्यातील अर्ज, वयाचा पुरावा, पदवी, पदविका प्रमाणपत्र, सर्व वर्षाचे प्रमाणपत्र, गुणपत्रिका, कौन्सिल रजिस्ट्रेशन प्रमाणपत्र, त्यानंतर शासकीय संस्थांमध्ये केलेल्या कामाचा अनुभव प्रमाणपत्र, नियुक्ती प्राधिकाऱ्याच्या आदेशाच्या प्रतीसह जात प्रमाणपत्र आणि छायांकित प्रतीसह तुम्हाला इथं दिनांक 8/8/2024 ते दिनांक 16/8/2024 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत या कालावधीमध्ये तुम्हाला आरोग्य विभाग तर दिलेला आहे, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद नंदुरबार या पत्त्यावर पोस्टाद्वारे, कुरिअर अथवा प्रत्यक्षात बाय हँड सादर करण्यात यावे. तर तुम्ही इथं तुमचा अर्ज जो आहे या पोस्ट पत्त्यावर सुद्धा पाठवू शकता कुरिअरद्वारे किंवा प्रत्यक्षात सुद्धा जाऊ शकता. तर 16/8/2024 नंतर जे आलेले जर अर्जाचा विचार करण्यात येणार नाही असं सरळ इथं म्हटलेलं आहे. तर तुम्हाला इथं फीस किती आहे ते जाणून घेऊया.
शुल्क खुल्या उमेदवारांनी 150 व राखीव प्रवर्गासाठी 100 इतक्याचा अर्ज शुल्क राष्ट्रीयकृत बँकेचा डिमांड ड्राफ्ट म्हणजे District Integrated Health and Family Welfare Society, Nandurbar या नावाने तुम्हाला देय असलेला असावा. तर तुम्हाला इथं DD करायचा आहे 150 रुपयाचा आणि जे कास्टमध्ये आहे त्यांना 100 रुपयाचा DD करायचा आहे. बँकेचा डिमांड ड्राफ्ट सादर न केल्यास आपला अर्ज अपात्र ठरवण्यात येईल. तर तुम्हाला इथं अगोदर इथं DD करूनच तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर काय म्हटलेलं आहे आपण पाहूया. पदासमोर नमूद मानधन हे एकत्रित मानधन असून त्या व्यतिरिक्त इतर कोणतेही भत्ते देय राहणार नाही. ठीक आहे. त्यानंतर पहा, सामान्य प्रशासन विभाग, मंत्रालय, मुंबई यांचे दिनांक 25 एप्रिल 2016चे शासन निर्णयास अनुसरून अर्ज करण्याचे शेवटच्या दिनांकास उमेदवाराचे किमान वय 18 वर्ष असणे आवश्यक आहे. ठीक आहे. लहान कुटुंबाची अट दिलेली आहे, जे सर्व अर्जामध्ये असतात ते त्यापैकी. आणि त्यानंतर हे पहा, सर्व पदे जे आहे हे कंत्राटी स्वरूपाची व एकत्रित मानधनाची असून त्याची कालावधी जी आहे 11 महिने 19 दिवस किंवा त्यापेक्षा कमी कालावधीसाठी भरण्यात येणार आहे अथवा त्याआधी मंजूर न मिळाल्यास पदे कधीही समाप्त करण्यात येईल. ठीक आहे. तर हे तुमचं कॉन्ट्रॅक्ट बेस वॅकन्सी आहेत, पण इथं तुम्हाला तुमचं 11 महिन्याचा करार असणार आहे. त्यानंतर तुम्हाला कमी कालावधी करण्यासाठी किंवा जास्त वाढवू सुद्धा शकते. त्यानंतर पहा, ही जे पदे आहे राज्य शासनाची पदे नसून निव्वळ कंत्राटी स्वरूपाची पदे आहेत, सरळ दिलेलं आहे. तर इथं राज्य शासनाची नसून निव्वळ कंत्राटी स्वरूपाची पदे इथं सांगितलेलं आहे. सदर पदावर शासकीय सेवेप्रमाणे असलेले नियम, अटी, शर्ती याबाबतचा हक्क दावा राहणार नाही. तसेच या पदासाठी शासनाचे सेवा नियम लागू नाहीत. तर असं इथं सरळ सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर हे तुम्ही पॉज करून पाहू शकता किंवा इथं डिटेलमध्ये तुम्ही वाचू शकता. तर इथं पहा, अर्जाचा नमुना वगैरे जाहिरातीसोबत प्रसिद्ध करण्यात आलेला असून सदरील नमुन्याप्रमाणे अर्ज नसल्यास उमेदवाराचा अर्ज ग्राह्य धरण्यात येणार नाही. तर तो नमुना जो आहे तोच तुम्हाला तिथं सादर करायचा आहे. पहा, भरती प्रक्रियेत संपूर्ण अधिकार हे पदे कमी करण्याचा, जास्त करण्याचा, भरती प्रक्रियेचा रद्द करणे हे सगळं इथं त्यांच्याकडे असतात. तर इत्यादी सर्व अधिकार हे कार्यालयाचे असून निवड प्रक्रियेत कोणत्याही क्षणी बदल करण्याचा अधिकार हे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार यांनी राखून ठेवले आहे. ठीक आहे. तर हे काही पोस्ट होते. पहा, इथं खूप चांगली संधी आहे. नंदुरबार मध्ये जर तुम्ही राहत असाल किंवा आसपास असाल किंवा तुमची इच्छा जरी असेल तर तुम्ही या पोस्टसाठी अप्लाय करू शकता. पहा, 15वा वित्त आयोगांतर्गत कंत्राटी पदभरती जाहिरात, जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी, नंदुरबार, 2024 ते 25 सन दिलेला आहे. कंत्राटी व करार पद्धतीने इथे तात्पुरत्या स्वरूपात मानधन तत्वावर ही जे पदे आहेत. ठीक आहे, तर हे आपण पाहिलेले आहे. याविषयी अजून जर तुम्हाला काही अडचण असेल यापेक्षा, तर तुम्ही कमेंट करून नक्की कळवू शकता. तर हे होती आजची नवीन आलेली जाहिरात. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.